आणि आताची सगळ्यात मोठी बातमी आहे, औरंगाबाद खंडपीठामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला आव्हान दिलं गेलेलं आहे. जनहित याचिकेमुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीवरती आणि तिच्या वैधतेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. या प्रकरणाची पुढील सुनावणी 18 ऑगस्टला होणार आहे. औरंगाबाद खंडपीठामध्ये हे होणं अपेक्षित आहे. राहुल कुलकर्णी या संदर्भातली आपल्याला माहिती देतात. राहुल सर, जेव्हापासून ही योजना सुरू झाली तेव्हापासून वादातीत आहे आणि आता तर निवडणुकीनंतर आणखीन आरोप होत आहेत आणि त्यात आता ही दाखल झालेली याचिका, या याचिका दाखल करताना कोणकोणते मुद्दे याचिकेमध्ये नमूद करण्यात आलेत?
एक म्हणजे महत्वाचा मुद्दा आहे की जे पात्रता निकष होते त्या पात्रता निकषात बसत नसलेले लाभार्थी आहेत, म्हणजे कुणी टॅक्स पेयर आहे, कुणी शासकीय कर्मचारी आहे, कुणाचं 2-2.5 लाखापेक्षा अधिकचं उत्पन्न आहे, असं असून सुद्धा सरकारनं ह्याकडे डोळेझाक केली. आणि दुसरा मुद्दा आहे ते म्हणजे या योजनेमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये गैरव्यवहार आहे आणि म्हणून असं म्हटलंय की जो करदात्याचा पैसा आहे तो करदात्याचा पैसा अशा पद्धतीनं गैरकामासाठी वापरणं अयोग्य आहे. महत्वाचं म्हणजे औरंगाबाद खंडपीठानं ही याचिका दाखल करून घेतली आणि आता 18 ऑगस्टला जेव्हा सुनावणी होईल तेव्हा सरकारची अडचण काय आहे मी सांगतो तृप्ती. एक, 4,500 कोटी रुपये हे अशा योजनेच्या माध्यमातून वाया गेलेले आहेत हे कालपरवाच सिद्ध झालं. जवळपास 25 लक्ष महिला अशा आहेत की ज्या महिलांना पात्रता नसताना सुद्धा याचा लाभ झाला. 3, सरकारी कर्मचारी सुद्धा याचे लाभार्थी होते. 4, पुरुषांनी सुद्धा या योजनेचा लाभ घेतला. आणि म्हणून याचिकाकर्ते जे महादेव झालटे म्हणून लातूरचे व्यापारी आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांची ही याचिका महत्वाची ठरेल, कारण सरकारनं स्वतःच आता हे जाहीर केलेलं असल्यामुळं या याचिकेतल्या महत्वाच्या मुद्द्यावरती जेव्हा कोर्टामध्ये सुनावणी सुरू होईल तेव्हा बचाव पक्षाचा म्हणजे सरकारी पक्षाचा काय बचाव असेल ते बघायला लागेल. कारण असा आता बचाव काय करणार तुम्ही, त्या योजनेमध्ये जर गोंधळ आहेत, 4,500-5,000 कोटी रुपये गेलेत हे स्वतःच सरकारने घोषित केलंय आणि म्हणून या योजनेला रद्द करा अशी ह्या याचिकेमध्ये मागणी जी केलेली आहे ती मागणी खंडपीठ मान्य करतं का, आणि त्यावेळेला जे शपथपत्र किंवा जी काही नोटीस इश्यू केली जाईल सरकारला त्यावेळेला सरकारची काय भूमिका असेल ते पाहणं खरोखर महत्वाचं ठरेल. कारण ही योजना ही निवडणूक जिंकण्यासाठी होती आणि ती वादातीत नव्हे तर सतत वादात आहे असं आता सतत सतत दिसतं आहे महाराष्ट्राला.
निश्चित. आणि हे सगळं होण्यासाठी 18 ऑगस्ट पर्यंत आपल्या सगळ्यांना वाट पाहावी लागणार आहे. खूप खूप धन्यवाद सर या संपूर्ण सविस्तर माहिती करता.